तुळजाभवानी मंदिरात मराठा क्रांती मोर्चाकडून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आलाय. मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मंदिर परिसरात छत्रपती शिवरायांचा जय जयकार केला.
तुळजाभवानी मंदिरात मराठा क्रांती मोर्चाकडून आज 6 जूनचे औचित्य साधून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांचे दैवत असल्याने या पूजेला महत्त्व आहे. त्यामुळे देवीच्या गाभाऱ्यात शिवराज्याभिषेक केल्याचं मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने सांगण्यात आलं. तसेच गतवर्षीप्रमाणे याही वर्षी शिव प्रशासनाकडून अभिषेक पूजा करावी, तसेच भवानी तलवारीची पूजा मांडावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाकडून करण्यात आली.
आज आम्ही आई भवानीच्या सिंहासनावरती सिंहासन श्रीखंड पूजा केली, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी ठेवली आणि महाराजांचा अभिषेक त्या ठिकाणी घालण्यात आला. तो अभिषेक आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन सोहळा म्हणून साजरा केला. तो आनंदाचा दिवस आहे, म्हणून या महाराष्ट्रातल्या, देशातल्या सर्व जनतेला मी शिवराज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सरकारला मी मागणी करतोय की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सरसकट संपूर्ण कर्जमाफी करावी, या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मी मागणी करतो.